आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब नेटफ्लिक्स 3 महीने तक सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो? हाँ?
आता ऊस लागणीचा खर्च होणार आणखी कमी. palus तालुक्यातील आंधळी येथील शेतकऱ्यांनी एक अनोखी युक्ती शोधून काढली आहे. palus तालुक्यातील आंधळी येथील शेतकरी गुंडा माने यांनी ऊस लागणीवर अनोखी युक्ती शोधून काढली आहे. सध्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या 1 एकर लागण करण्यासाठी एकरी 5,500 ते 7,000 रुपये मजुरीचा खर्च येत असतो. शिवाय लागणीच्या हंगामात कुशल मजुरांचीही अनुपलब्धता असते. हा खर्च आणि मनुष्यबळ कमी करण्यासाठी माने यांची नवी युक्ती योजली असून यामुळे लागणीचा खर्च निम्म्यावर येणार आहे. यामध्ये शेतात ट्रॅक्टरने सरी सोडतानाच कांड्या सोडल्यास कमी वेळात कमी खर्चात लागण करूनही उगवणीची हमी मिळणार आहे. या हटके प्रयोगाबद्दल परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.